नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका नवीन मिनी व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत otur येथील श्री कपिलेश्वर मंदिर दर्शनासाठी. तर मित्रांनो, आपण पोचलो आहोत मंदिराच्या परिसरात आणि आपण पाहू शकतात मंदिर परिसर. तर मित्रांनो, हे मंदिर श्री महादेवांना समर्पित आहे आणि मंदिराच्या शेजारी खूप सुंदर अशी नदी परिसर आहे. तर मित्रांनो, आपण दर्शन घेऊन नदीकडे जाऊ. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर अशी मांडवी नदी पुढे जाऊन येडगाव धरणात मिळते आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे मंदिर आणि नदीचा परिसर. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर असा नदी परिसर. तर मित्रांनो, आपण आणखीन एक मंदिर आहे, तेथे दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आपण आता दर्शन घेऊन परत मेन मंदिराकडे आलेलो आहोत आणि आता आपण थोडे फोटो काढू. तर चला मित्रांनो, आता आपण डिंगोरे या गावाकडे चाललेलो आहोत आणि आपण पाहू शकतात घोडेमाळ डिंगोरे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आपले कुलदैवत खंडोबा मंदिर आहे. तर चला मित्रांनो, आपण दर्शन घेऊ आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असा परिसर. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.